जय हिंद मित्रांनो, आजपासून आपण आपल्या M P S C free lecture सिरीजला सुरुवात करत आहोत. आपल्या नोट्स जर तुम्हाला हव्या असतील तर टेलिग्राम चॅनलवर भेटून जातील. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ज्या नोट्स आहेत त्या फक्त एक्झाम ओरिएंटेड असतील मित्रांनो. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या फक्त मी व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे, जेणेकरून फक्त नोट्स वाचले की तुम्ही एक्झामसाठी रेडी होऊन जाताल. तर चला आजचा लेक्चर आपण सुरुवात करूयात. आता हा आहे आपला भारत आणि हा आहे युरोप. आता त्या काळची परिस्थिती अशी होती की भारत आणि चीन या देशांमधून युरोपमध्ये मसाले आणि इतरही गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात निर्यात होत होत्या. जसं आता अमेरिका सर्वात जास्त एक्सपोर्ट करतो किंवा चायना एक्सपोर्ट करतो, त्याचप्रमाणे त्या काळी चायना आणि भारत हे दोन देश एक्सपोर्टमध्ये सर्वात जास्त होते. आता काय झालं, हा जो कॉन्स्टँटिनोपल आहे हा मार्ग होता युरोप आणि भारत आणि चीनला जोडणारा. याच मार्गाने भारत आणि चीनमधून सगळा माल जो होता तो युरोपमध्ये एक्सपोर्ट व्हायचा. त्यामध्ये मसाले देखील होते. मसालेच हा प्रमुख एक भाग होता. आता या कॉन्स्टँटिनोपलचा इतिहास आपण पाहूया की काय झालं, अशा नेमक्या कोणत्या गोष्टी घडल्या ज्यामधले ज्यामुळे युरोपीय लोकांना समुद्री मार्ग शोधण्याची गरज भासू लागली. आता हा जो कॉन्स्टँटिनोपल आहे त्यामधून सिल्क रूट गेलेला होता, जो भारत चीनसारख्या देशांना जमिनीने जोडत होता आणि येथून युरोपमध्ये मसाले निर्यात होत होते. प्रिन्स मेहमूदने सर्व तुर्की राजांना एकत्र करून इस्तंबूल म्हणजेच कॉन्टेनो कॉन्स्टँटिनोपलवर हल्ला केला आणि हा मसाल्यांचा व्यापार प्रिन्स मेहमूदने बंद केला. म्हणजेच काय, त्यानं आमच्या कॉन्स्टँटिनोपलमधून तुमचा जो या मार्गावरून व्यापार आहे तो आम्ही मार्ग देणार नाही, तो मार्ग बंद केला त्याने. त्यामुळे युरोपीय लोकांना काय झालं, आता समुद्री मार्ग शोधण्याची गरज त्यांना पडू लागली आणि त्यांनी ती मार्ग शोधण्याची सुरुवात देखील केली. आता ते मार्ग शोधण्याची जबाबदारी घेतलेल्यांमध्ये पहिला होता वास्को दी गामा. हा आहे वास्को दी गामा. वास्को दी गामा भारताचा शोध घेत घेत भारताच्या केरळमधील कालिकत बंदर, आताचा त्याला कोझिकोडे म्हणून ओळखले जाते, तेथे तो आला. त्यावेळचा केरळचा राजा झामोरीन याने गामाला मसाले आणि मसाल्याचे रोप दिले, जे त्याने युरोपमध्ये विकून भरपूर नफा मिळवला. या व्यवहारातून गामाला भारतात प्रचंड संपत्ती असल्याचे कळाले, परंतु भारतातील लोकांना व्यापारी क्षमता नाही असे त्याला जाणवले आणि भारतावर सत्ता स्थापन करून भारतातील संपत्ती आपण बळकावू असे त्याने पोर्तुगीज राजाला सांगितले. आता मला सांगा, भारतातील लोकांना व्यापारी क्षमता नाही असे त्याला का जाणवले असेल का? तर झामोरीन राजा जो होता त्याने वास्को दी गामाला मसाले तर दिलेच दिले, परंतु त्यासोबत त्याला रोप देखील दिले मसाल्यांचे. तर आता यावरून त्याला असे कळले की या लोकांना व्यापारी क्षमता नाहीत, हे लोक हुशार तर आहेत परंतु हे लोक भोळी आहेत, यांचा फायदा उचलूया आणि येथील संपत्ती आपल्या देशात घेऊन जाऊया असे त्याच्या डोक्यात आले. आणि राजाला सांगितल्याबरोबर राजाने काय केले, प भारतात पोर्तुगीजांचा पहिला व्हॉइसरॉय डी अल्मेडाला पाठवले. आता या डी अल्मेडाने कोचीन, कॅननोर, अंजनदीव यासारख्या ठिकाणी वसाहती त्याने स्थापन केल्या.
तसेच त्याला समुद्रावर प्रभुत्वासाठी अरब, इ इजिप्त आणि गुजरात शासक यांच्याशी संघर्ष करावा लागला. त्याच्यानंतर आला अल्फान्सो डी अल्बुकर्क. त्याने काय केलं, पंधराशे दहामध्ये गोवा जिंकले. आता पारतंत्र्यात जाणारा म्हणजे परकीय सत्तांच्या हातात जाणारा गोवा पहिला होता आणि सर्वात शेवटी देखील गोवा स्वतं स्वतंत्र झाला. गोव्यात अल्बुकर्कने टाकसाळ सुरू केली. टाकसाळ म्हणजे नाणी किंवा चलन पाडण्याचे ठिकाण असते, त्याला टाकसाळ म्हणतात. गल्फ ऑफ हार्मस आणि मलकाची सामुद्रधुनी या दोन महत्त्वाच्या खाड्या देखील जिंकल्या. पोर्तुगीज भारतीय स्त्रियांशी लग्न देखील करू लागले. सतीची चाल गोव्यात बंद करण्यात आली. आता याचा परिणाम पोर्तुगीजांवर कशा प्रकारे झाला? सक्तीचे धर्मांतर आणि पोर्तुगीजांना भारतीय जनतेचा पाठिंबा मिळाला नाही का? त्यांनी सतीची चाल गोव्यात बंद केली. म्हण आता म्हणजे हिंदू धर्मात ते हस्तक्षेप करत होते. तसेच धर्मांतर देखील ते करत होते. परत पोर्तुगीज स्त्रियांशी लग्न करू लागले आणि त्यां त्यांच्या गव्हर्नरला त्यांच्याच राजांचा पाठिंबा नव्हता, त्याच्यामुळे पोर्तुगीज भारतावर राज्य करू शकले नाहीत. आता भारतामध्ये पोर्तु परकीयांचा येण्याचा जर क्रम पाहिला तर सर्वात प्रथम पोर्तुगीज आले, त्याच्यानंतर डच आले, त्याच्यानंतर ब्रिटिश आले, त्याच्यानंतर डॅनिश आले, त्याच्यानंतर फ्रेंच आले. आणि जर जाण्याचा क्रम पाहिला तर सर्वात प्रथम डच गेले, त्याच्यानंतर डॅनिश गेले, त्याच्यानंतर ब्रिटिश गेले, त्याच्यानंतर फ्रेंच गेले आणि सर्वात अगोदर येणारे जे पोर्तुगीज आहे ते सर्वात शेवटी गेले. आता डचांबद्दल मी थोडी तुम्हाला माहिती सांगतो, कारण त्यांच्यावरती एवढे प्रश्न येत नाहीत म्हणून मी नोट्समध्ये घेतले नाहीत, परंतु अशीच माहिती मी तुम्हाला सांगून देतो. पहिली वसाहत डचांनी मच्छलीपट्टणम येथे स्थापन केली. पुलिकत येथे त्यांनी टाकसाळ स्थापन केले. नीळ आणि कापडाच्या व्यवसायात ते अग्रेसर होते. बेदराच्या लढाईत ब्रिटिशांबरोबर पराभव झाल्याने डचांनी भारत सोड सोडला होता. तर एवढीच माहिती त्यांच्यासाठी भरपूर आहे. ब्रिटिशांबद्दल जर माहिती पाहायची झाली तर एकतीस डिसेंबर सोळाशेला ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली होती. कंपनीचे खरे नाव Governor and Company of Merchants of London Trading into East Indies असे होते. संस्थापक जॉन वॅट आणि जॉर्ज व्हाईट होते. सुरुवातीला पंधरा वर्षासाठी एलिझाबेथ हिने व्यापारासाठी सनद बहाल केली होती. जेव्हा ब्रिटिश भारतात आले तेव्हा अकबराचा मृत्यू होऊन त्याचा मुलगा जहांगीर सत्तेवर आला होता, इसवी सन सोळाशे पाच. आता मुंबईवरील शासन ब्रिटिशांना कसे भेटले ते आपण पाहूया. मुंबई सात बेटांचे शहर असल्याने व्यापारी दृष्टिकोनातून मुंबई अतिशय महत्त्वपूर्ण होती. पोर्तुगीजांनी बहादूरशहाकडून मुंबई जिंकली, मात्र ब्रिटनचा राजा किंग चार्ल्स द्वितीय आणि पोर्तुगालची राणी कॅथरीन बार्गेन्झा यांचा विवाह झाला त्यावेळी पोर्तुगीजांनी मुंबई ब्रिटिशांना भेट स्वरूप हुंड्यात दिली.
म्हणजे मोठेपणा मिरवण्याच्या नादात मुंबईसारखं महत्त्वाचं ठिकाण हे पोर्तुगीजांनी ब्रिटिशांना मुफ्तमध्ये दिल्यासारखंच देऊन टाकलं. ब्रिटिश राजाने काय केलं, ही मुंबई ईस्ट इंडिया कंपनीला दहा पाऊंड वार्षिक भाड्याने चालवायला दिली. आता मुघलांबद्दल माहिती पाहूया आपण. मुघलांचा जो शेवटचा सर्वात पॉवरफुल जर आपल्याला राजा बघायचा असेल त्यांचा, तर औरंगजेब होता. सतराशे सातमध्ये त्याचा मृत्यू झाला. औरंगजेब संपूर्ण भारताचा एक एक शासक बनला होता. त्याच्यानंतर सत्तेत येणाऱ्या मुघलांना लेटर मुघल म्हणून ओळखले जाते. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलातील भांडणामुळे भारत तुकड्यांमध्ये वाटला गेला. त्यामुळे ब्रिटिशांना भारत जिंकणे सोपे गेले. त्याचा मुलगा मुअज्जम खान यांनी त्याच्या दोन्ही भावांना आलम आणि कामबख्श यांना ठार केले. जो औरंगजेब त्याच्या भावाबद्दल करत होता तेच त्याची मुलं त्याच्या त्याच्या मुलांसोबत करत होते. म्हणजे त्याची मुलं भावाभावातच भांडून मेली. जे औरंगजेबाने त्याच्या वडिलांसोबत केलं तेच पुढं त्यांच्या मुलांनी केलं. म्हणजे बापाकडूनच मुलं शिकत जातात. आता औरंगजेबानंतर सत्तेत आलेले मुघल आपण पाहूया. मुअज्जम खान. मुअज्जम खाननंतर जहांदर शहा सत्तेत आला. जहांदर खानला जुल्फिकार खान याचा सपोर्ट होता. फारुख सियार त्याच्यानंतर सत्तेत आला. फारुख सियार सय्यद बंधूंच्या सपोर्टने आला. म्हणजे आता औरंगजेबापर्यंत जे मुघल होते ते स्वतःच्या ताकदीवर सत्तेवर बसत होते. परंतु आता हे जे मुघल आहेत त्यांना कोणाचा तरी पाठिंबा लागतो, त्याशिवाय ते सत्तेत बसू शकत नाहीत. एवढे आता मुघल वीक झाले होते. त्याच्यानंतर मोहम्मद शाह याला भलतेच शौक होते. हा मोहम्मद शाह रंगीला असे देखील म्हणून याला ओळखले जायचे. अहमद शाह त्याच्यानंतर आला. त्याच्यानंतर आलमगीर, त्याच्यानंतर शाह आलम आणि त्याच्यानंतर अकबर, त्याच्यानंतर बहादूर शाह जफर. या बहादूर शहाचा अंत बराच दुर्दैवी होता. तो कसा झाला ते अठराशे सत्तावन्नचा उठाव शिकवताना मी तुम्हाला समजावून सांगेन. मुघल कमकुवत झाल्याने उदयास आलेल्या प्रादेशिक सत्ता अवध, बंगाल, हैदराबाद. हा क्रम लक्षात ठेवा. हा क्रम बऱ्याच वेळा परीक्षेला येऊन गेलेला आहे. तर इथे आपण थांबूयात मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. पुढचा लेक्चर असेल प्लासीची लढाई.